विकसित भारत संकल्प यात्रेला परभणी जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून काल ही संकल्प यात्रा परभणी जिल्ह्याच्या पाथरी तालुक्यातील सिमुरगव्हाण इथं पोहोचली. यावेळी केंद्रीय वित्त राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी या चित्ररथाचं दीपप्रज्वलन करून सुरुवात केली. विकसित भारत संकल्प यात्रेत फिरणारा हा अमृत कलश विकासाची गंगा घेऊन आलेला रथ आहे. यामध्ये केंद्र आणि राज्याच्या विविध कल्याणकारी योजना आहेत. याचा लाभ घेऊन नागरिकांनी आपला सर्वांगीण विकास करावा आणि विकसित राष्ट्र होण्यास सहकार्य करावं, असं आवाहन केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांनी यावेळी केलं. या संकल्प यात्रेत नागरिकांना शपथ देण्यात आली. त्यानंतर कराड यांनी लाभार्थ्यांची मेरी कहानी मेरी जुबानी यात अनेकांचं मनोगत ऐकलं. त्यानंतर महिला बचत गटाच्या स्टॉलला भेटही दिली.
प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या ज्या स्कीम्स आहेत त्यांच्याबद्दल गावकऱ्यांना माहिती दिली आणि या गावामध्ये प्रधानमंत्री आवास योजना असेल, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना असेल आणि वेगवेगळ्या योजनाबद्दल माहिती तर आहेच, पण या 100% कशा करता येतील त्याबद्दल सूचना दिल्या आणि सर्व स्कीम्स 100% कशा पोहोचतील त्यासुद्धा आम्ही पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर इथे एक बचत गट होता, बचत गटालासुद्धा बँकेमधून कर्ज मिळालं आणि त्या माध्यमातून पापड बनवण्याची त्यांनी मशीन घेतली. एकंदरीत या गावचा जर वातावरण जर पाहिलं तर हे विकसित गाव नक्कीच लवकरच होईल याची मला पूर्णपणे खात्री आहे.
मला आतापर्यंत मोदी सरकारचे PM किसान योजनेचे 15 15 हप्ते पडलेले आहेत आणि त्याचा वेळोवेळी लाभ झाला आणि राज्य सरकारचे सुद्धा 2000 रुपये मिळाले. याचा मला दिवाळीच्या खर्चासाठी सुद्धा लाभ झालेला आहे आणि जे मागली जे 2-2 हजार मिळाले त्याचा मला बी बियाणं, खते घेण्यासाठी चांगला उपयोग झालेला आहे.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न 35% सबसिडीतून 2,05,000 रुपये कर्ज मिळालेले आहेत. त्याच्यातून मी 1,80,000ची मशीन घेऊन माझा पापड उद्योग चालू केलेला आहे. तर मला महिन्याला 5,000 ते 7,000 रुपये नफा मिळतो आहे आणि उमेद अभियानातून माझ्या प्रगतीची खूप सुधारणा झाली.